महापूर येथील खंडोबाची यात्रा आहे. ही खंडोबाची काठी नाचवली जाते. येथे 12 बैलगाड्या 3 माणसे ओढतात. हे बैलगाड्या आहेत, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. 12 बैलगाड्या अशा एकास एक बसवून त्यामध्ये पोरं इतकी भरलेली असतात आणि 3 माणसे ही बैलगाड्या ओढतात. महापूरची खंडोबाची यात्रा आहे. पहा, फक्त 3 माणसे हे इतक्या बैलगाड्या ओढतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, बैलगाड्या कशा ओढतात तीनच माणसं आणि खूपच मजा येणार आहे. हे ती माणसं आहेत जे खंडोबाचे भक्त आहेत. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच मजा येणार आहे. पुढे पुढे पाहू शकता तुम्ही. येळकोट येळकोट जय मल्हार. पाहू शकता तुम्ही कशी बैलगाडी ओढत आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार. महापूरची यात्रा ही खंडोबाची प्रत्येक वर्षी भरवली जाते. हे खंडोबाचे वारू आहे. खंडोबाला हे वारू भक्त असतात जे खंडोबाचे. प्रत्येक वर्षी खंडोबाची यात्रा महापूरमध्ये असते.